जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या विशेष घडामोडी. कोल्हापूर जिल्ह्यातील ऐतिहासिक गांधी मैदानाला पावसामुळे तळ्याचे स्वरूप प्राप्त झाले आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने शहराध्यक्ष रविकिरण इंगवले आणि सुनील मोदी यांच्या नेतृत्वाखाली गांधी मैदान इथे ढोल ताशा काढून मोर्चा काढण्यात आला. यावेळी टक्केवारी घेऊन काम करणाऱ्या राजेश क्षीरसागर चं करायचं काय, खाली डोकं वर पाय आणि महापालिका प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. तसेच यावेळी पाण्यामध्ये कागदी नाव सोडण्याचा प्रयत्न झाला. तर रविकिरण इंगवले यांनी आमदार क्षीरसागर यांनी निधी देण्याच्या नावावर पाच कोटी ढापल्याचा आरोप केला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
क्षीरसागरने हा पाच कोटी रुपये निधी लाटलेला आहे आणि हे त्यांचं अपयश आम्ही जनतेसमोर उघड करत आहोत, त्यासाठी त्यांची पळवाट सुरू आहे.